हा यूट्यूब माय चॅनेल. तर हे घर आमचं आहे, तिकडं दुकान आहे. हे आमच्या घरच्या लक्ष्मी आहेत, अतिशय सुंदर अशा लक्ष्मी आहेत बघा.
माझ्या आहे, माझ्या आहे, माझ्या आहे.
नैवेद्य दाखवलेला आहे, आरती झालेली आहे बघा.
चिमणीला सांगतो मी. चिमणी तो तो.
दुकान आहे बघा इकडं. हे असं इथून असंच आहे एवढंच. मला दुसरं दुकान दाखवते. नवीन दुकानं घेतलेले आहेत बघा इकडं बघा. हे अशा प्रकारे आहेत.
पोरगं म्हणते बाबाने कधी घ्यावं असलं. हा, पोराला माहिती पप्पा कधी घेत नाही.
हा यूट्यूब माय चॅनेल. तर बघा अतिशय सुंदर असं दुसरं पण दुकान आहे बघा. अशा प्रकारे सामान भरलेलं आहे बघा लक्ष्मीचं.
तू तो कशाला खाली काय मला तिकडे
गर्दी आहे बघा दुकानाला.
किती देऊ?
इकडं आई आहेत, भाऊजी आहेत,
कलर कुठले कुठले देऊ यातले?
हा, आरसा आणलाय दुकानातला जाऊन.
मोना आहे.
अयो, हे कोणी तोडलं का सुट्ट झालंय?
बरं हो, हे द्या. कुठं झाले?
लय सुट्टी झाली फुलं, कसं काय असं?
एक तीन एक एक हा. 30 रुपये झालं. हा.
एक पाकळी बाद झाली झालंय.
बोला.
अशा प्रकारे खेळणे आहेत बघा, अतिशय सुंदर असे खेळणे आहेत.
240 रुपये द्या. त्या बंदुकी एवढं एकच राहिलंय.
हे कसलं आहे?
लोकरचं मध्ये चालतंय, लोकर मध्ये. हा आहे की फुगा? रुपयावाला आहे, दोन वाला आहे, कुठला देऊ? रुपयावाला बारकी साईज येते. हे दोन वाले साईज.
लोकर मध्ये बी चांगली येते बघा तुम्हाला.
स्वामी समर्थ पण आहेत बघा आपल्या इकडं.
ती फुलं माळायच्या सोडायच्या. हा,
रुपयावाला.
अतिशय सुंदर असे स्वामी समर्थ आहेत.
पडद्याला
आणि हे 5 फुटी तोरण आहे, मोठा चौकटी. त्यांना अडीच 3 फुटाच्या जास्त किंमत आहे. किती किती रुपये?
कुणाला गिफ्ट पाहिजे असतील तर त्यांनी पण आपल्याला कमेंट करू शकतात.
5 किलो.
ए, दार लाव बाहेरचं.
3
नाही, तनाईला बोलाव इकडे.
5. बघ रे.
फुगून बघा
अतिशय सुंदर अशा वस्तू आहेत बघा.
एखादं निघतंय त्यातनं बी पुन्हा.
जर कुणाला घ्यायच्या असतील तर कमेंट करू शकताय.
फुगा रुपयाला दोन वाला, रुपयाला दोन वाला
लक्ष्म्यासाठी भरलेल्या आहेत.
झालं, मी जाऊ का?
कुठला? हा
उद इथं आहे.
हा
हे आमचं गावाकडलं दुकान आहे.
ते धूप झाला कोरडा उदाचं येत खडा असतो ह्याचा बारीक आणि उस्तर टाकायचा.
जर कुणाला सामान घ्यायचं असेल तर कमेंट करू शकताय. अतिशय सुंदर असे फोटो आहेत. गिफ्टचं सामान आहे.
25 वाला 50 वाला.
तर नाही, खाली उतर, बाबांना बघू.
गाऱ्याच्या वस्तू पण आहेत.
धूप घेतला तर असं येते धूप 70 रुपयावाला हे 30 वाला.
अतिशय सुंदर असे स्वामी समर्थ पण आहेत बघा.
त्याच्यामध्ये कपवाला घेतला, हा कपवाला घेतला तर 60 80 रुपयावाला. किती देऊ त्यातलं?
विठ्ठल हे आमचं गावाकडलं घर आहे
एक एक डझन, 3 डझन
त्याच्या आधी तरी 2-3 डझन होतं.
बघा. इकडं दुकान आहे आणि वाडा आहे. नवीन दुकान आहे.
हो, हात लावायचं नसते बाबा. इकडं बघ, तिला इकडं बघ. हो, आहे.
हा,
फोटो काढा मग आता. आता फोटो काढा मग.
मोबाईल तुम्ही काढता का?
ए पिनाचं एक पॅकेट दे बारक्या.
हात ठेव इथं खांब, इथं खांद्यावर हात इथं धर. हात दे, हात हात हात.
10ला 3 आहे. हा
हा.
हा
इकडं बघा आमची चुमू कशी फोटो काढत आहे बघा.
200 एक, 20 एक, पुन्हा 20 रुपयाचं रांगोळ,
हाय का त्याच्यात मिळतंय?
ना मग केवढ्याला ते?
30 रुपयाचा स्नेहा.
काय?
काय
म्हणून तर राऊंड मारावं लागतं.
राहिलं त्या बघ की तेवढ्या.
वहिनी, ही केवढ्याला?
फिल्टरचं पाणी आता हिरीचं बोरचं कोण पाणी पित नाही.
ठेवा, चला.
फिल्टर 10 रुपयाला घागर का असाना पण
फिल्टर फिरतंय का?
ऐको.
देते.
हे 5 रुपये द्यायचं.
तिथं आहे पण गाडी घ्यायची.
गाडी आपण गाडी पाणी घेतलं.
ती फुलं बघ पप्पानं सांगितलं फुलं.
आपण बिना इथलं जाते
एक घागर घेतली.
नाही सांगली.
उद्या संध्याकाळपर्यंत आलं का?
हा
यायचं, एक घागर घेऊन जायचं.
मग तुला बघून चालता येत नव्हतं का?
काय पण बरं का फुलामध्ये बदल.
बघा सगळे अशा प्रकारे दुकान आहे. ही नवीन घेतलेली दुकान आहेत बघा. इकडे एक दुकान आहे, ते बांधायचं राहिलेलं आहे. आणि हे एवढे दुकान आहेत, हे बांधलेले आहेत बघा. आणि समोरचं आहे हे वाडा आपला आहे. आणि शेजारचं ते दुकान आहे वाड्यातलं, ते पण आपलं आहे.
हा बोला की.
सीझनेबल व्यवसाय चालू आहे इकडं.
हो आहे की मॅडम आहे, येऊन गेलेत मगाशी सर.
इकडं तनयचे पप्पा आहेत. गर्दी भरपूर होत आहे बघा, गिराईक येत आहे.
हो आणले आणले.
व्यवस्थित जमलं.
हा.
चला, काढला का व्हिडिओ? 10 मिनिटाचा का सेकंद?
इथं आपला तनय उभारला आहे बघा.
लक्ष नाही त्यांचं. आता लक्ष नसते की नाही
गणपतीच्या तिच्या पाठीमागं लावण्यासाठी बघा डेकोरेशनचं सामान आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे बघा. गणपती आहे.
झाकून गेले.
शिवाजी महाराजांची मूर्ती आहे बघा.
एकच ठेवायचं.
बाजू बंद आहे समोर बसून. बाजू बंद.
आपल्याकडे किती छान छान अशा वस्तू आहेत बघा.
कुणाचा? माझा मोठ्या आईने घेतला.
मी त्यांचा बघून मोबाईल विचारते खिशात ठेवलाय म्हणून.
ही कुणाचा आहे?
तुमचा काय?
पप्पाला देत नाही आता.
काय ग बाय? पट्टी होय हाय की दिसलाय ना? किती
हे बघा छोटे छोटे टोप आहेत बघा गणपतीचे.
फुलं आहे ते शिल्लक, फुलांचं डेकोरेशनचं शिल्लक आहे.
अतिशय सुंदर असे टोप आहेत बघा. ह्यात बघा
काय हो? तो पाहिजे.
लक्ष्मीचे टोप बघा.